तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर, म्हणजे Saurabh graphics designer S G D या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं भरभरून स्वागत करतोय. आपल्या थंबनेलवर बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण कोणत्या टॉपिकवर आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहोत. dasara निमित्त विशेष बॅनर एडिटिंग आपण तुम्हाला करून दिलेला आहे. या बॅनरमध्ये तुम्हाला माहितीसह बॅनर तुम्हाला भेटणार आहे. आपल्या थंबनेलवर तुम्हाला दिसलंच असेल. तर आपल्याला ऑर्डर येत असतात, डिझाईनच्या कामं असतात, मंथली पॅकेजची कामं असतात, नवरात्रीनिमित्त, दिवाळीनिमित्त, दसऱ्यानिमित्त ऑर्डर्स असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ लेट येत आहेत, पण तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये, डिझाईन मिळवी मिळावी त्यानिमित्ताने आपण वेळात वेळ काढून आज आपण dasara विशेष बॅनर एडिटिंग तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेला आहे. यानंतर सुद्धा एक व्हिडिओ आपला येणार आहे शुभेच्छुक dasara बॅनरवर. हा dasara विशेष बॅनर होता, या पुढचा व्हिडिओ असेल dasara शुभेच्छुक बॅनर, तर तो व्हिडिओसुद्धा एक दोन दिवसात आपल्या चॅनलवर पडणार आहे. त्याआधी आपण हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे तुमच्यासाठी. तर आपण गेल्या व्हिडिओला तुम्ही बऱ्यापैकी सपोर्ट केलेला आहे, तसंच त्याहून सपोर्ट या व्हिडिओला करा, भरभरून प्रतिसाद द्या, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि व्हिडिओ असेच बघत राहा. शॉर्ट व्हिडिओ अपलोड असतात ते सुद्धा तुम्ही बघत राहा, काही प्रॉब्लेम नाही. पासवर्डचा प्रश्न, पासवर्ड व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन स्टेपमध्ये दि-, दिसणार आहे, कुठेही दिसू शकतो पासवर्ड, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक आणि शेवटपर्यंत पाहायचा आहे. पासवर्ड कोणीच कमेंट करायचं नाही आहे. जर पासवर्ड कमेंट केला गेला तर कमेंट सेक्शन ऑफ केला जाईल आणि ज्यांनी कोणी पासवर्ड केला त्याला हाईड केला जाईल. हा आपला आधीपासूनचा जो आहे तो नियम कंटिन्यू पुढे चालणार आहे. तर पासवर्ड व्हिडिओमध्येच असणार आहे, पासवर्डविषयी कमेंट मेसेजेस करायची गरज नाही आहे, पासवर्ड मिळून जाणार आहे. आणि फाईलसुद्धा तुम्हाला गुगल ड्राईव्हच्या मदतीने डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे. पी एल पी फाईलची लिंक अपलोड आहे, मात्र पी एन जी फाईलची लिंक तुम्हाला लगेच मिळणार नाही आहे. लवकरात लवकर तीसुद्धा लिंक मिळेल, पण लगेच आत्ता आत्ता प्रोव्हाइड केली जाणार नाही आहे. पण पी एल पी फाईलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, हे मी तुम्हाला टीप म्हणून सांगतो. तर वाट न बघता आता आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्हाला आपल्या कॅनव्हासची साईज दाखवून घेतो. तर आपली साईज कस्टम मोडमध्ये आपण ठेवलेली आहे. आपली विड्थ आहे ती एक हजार सत्त्याण्णव आपण ठेवलेली आहे आणि आपली हाईट आहे ती बाराशे ऐंशी ठेवलेली आहे. तर एकदम याच साईजने आपण डिझाईन जी आहे ती सगळी प्रोव्हाइड करत असतो. तर आपला ॲक्सेप्ट रेशो होतो दहा सत्त्याण्णव बाराशे ऐंशी, सेम टू सेम. नंतर आपण आपली तुम्हाला साईज दाखवून दिली. ही बॅकग्राऊंड आपण रेडी केलेली आहे पिंटरेस्ट ॲपवरून मटेरियल घेऊन ही आपण ग्रीन कलरची बॅकग्राऊंड इथे तुम्हाला रेडी करून दिलेली आहे. याच बॅकग्राऊंडमधून तुम्ही अशा प्रकारच्या भरपूर बॅकग्राऊंड तुम्ही क्रिएट करू शकता. निळ्या रंगाची, केशरी रंगाची, येल्लो रंगाची, अजून अजून कोणतेही कलर असतील तुमच्याकडे प्रॉपरली त्या रंगाची तुम्ही गुलाबी रंगाची बॅकग्राऊंड तुम्ही याच बॅकग्राऊंडमधून क्रिएट करू शकता. म्हणजे एका बॅकग्राऊंडमधून तुम्ही पाच सहा बॅकग्राऊंड जे आहेत त्या क्रिएट करू शकता. ओपन लेअर आपली पी एल पी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर पुढचा लेअर आपला आहे तो म्हणजे अशा प्रकारच्या घंटी.
तुम्ही पिंटरेस्टला सर्च केलं, तुम्हाला जे काय पाहिजे मटेरियल घंटा, तर तुम्हाला त्या अशा प्रकारच्या नवीन नवीन आकर्षक डिझाईन न्यू आलेल्या सुद्धा तुम्हाला मिळून जातील. याच्यावरून सुद्धा नवीनच त्याला तुम्ही डाउनलोड करून तुम्ही इथे डिझाईन तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता. त्यानंतर आपण तीन पानं दसऱ्यानिमित्त इथे तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेले आहेत पी एन जीबद्दल, तुम्ही एडिट करू शकता पी एन जीबद्दल. दसरा विजयादशमी ही तुम्हाला प्रॉपर सेट करून दिलेली आहे, तुम्ही एडिटसुद्धा करू शकता. त्याला थोडा आपण शॅडो इफेक्ट वगैरे मारलेला आहे. त्यानंतर आपण पुढचं टेक्स्ट लिहिलेलं आहे उत्सव नवरंगांचा उत्सव आदिशक्तीचा. जवळपास दसऱ्यापर्यंत आपलं नवरात्र संपतं, त्यामुळे आपण हे टायटल याच्यामध्ये दिलेलं आहे उत्सव नवरंगांचा उत्सव आदिशक्तीचा. हा जो फॉन्ट आहे तो इन्फिनिटीचा न्यू फॉन्ट आहे. इन्फिनिटीचा जवळपास सदतीस ते अडतीस नंबरचा हा फॉन्ट आहे, नवीन फॉन्ट आहे एकदम क्वालिटी. नंतर आपला पुढचा लेअर म्हणजे अशा प्रकारचे इथे आपण एक माळ ॲड केलेली आहे. या माळेसुद्धा तुम्हाला पिंटरेस्टवर गुगलवर कुठेही मिळून जाईल, तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला सगळं मटेरियल पण पिंटरेस्टलाच मिळून जाईल. तुम्हाला आयडिया येणं महत्त्वाचं आहे आणि सर्चिंग करता येणं हे जे आहे ते अगोदरपासून महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे विजयादशमी दसरा. हा सुद्धा सिम्पल इन्फिनिटीचा फॉन्ट आहे, जवळपास हा चोवीस नंबरचा फॉन्ट आहे, इन्फिनिटी चोवीस नंबरचा फॉन्ट. तुमच्याकडे जर फॉन्ट नसतील तर मला पर्सनली डी एम करायचं आहे व्हॉट्सॲपला, तुम्हाला फॉन्टचं पॅकसुद्धा आपण प्रोव्हाइड करून देऊ, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे सोपात सोपा असा आहे की डायरेक्ट आपण इथे तुम्हाला एक जे लाईन मारलेली आहे, त्यानंतर आपण एक इथे आपट्याचं पान तुम्हाला बारीकसं दसऱ्याच्या बाजूला असं प्रोव्हाइड केलेलं आहे छानसं. त्यानंतर खाली जी सगळी दसराविषयक विशेष बॅनर आहे, दसराविषयक विशेष माहिती तुम्हाला इथे प्रोव्हाइड करून दिलेली आहे. ही माहितीसुद्धा तुम्ही एडिट करू शकता आणि बॅनर डिझाईन करू शकता. दुसरी माहिती तुमच्यामध्ये आवडणारी तुम्ही माहिती इथे टाकू शकता. हा सुद्धा लेअर एडिटेबल आहे आणि हा फॉन्टसुद्धा सोपा आहे, देवनागरीचा अनेक नावाचा फॉन्ट आहे सिम्पली. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे सोपा सोपा गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर वीसशे पंचवीस रोजी दसरा आहे, ती तारीख आपण डेट आपण इथे प्रोव्हाइड केले. त्यानंतर खाली आहे का आपण लिहिले दसऱ्याच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा, तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर आपण इथे एक अशा प्रकारचा गुच्छाचा शुभेच्छुक म्हणून फूल एक इथे गुच्छ फूल आपण लावलेलं आहे. त्यानंतर दोन गुच्छ फुलं लावलेली आहेत. अशा प्रकारची क्रिएटिव्हिटी आपण तुम्हाला क्रिएटिव्हिटी पाहिजे डिझाईन करताना तर तुमचं काम लगेच होऊन जाईल. त्यानंतर शुभेच्छुक पट्टी, शुभेच्छुकांचं नाव, शुभेच्छुकांचा फोटो तुम्ही एडिटेबल करू आहे, एडिट करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही फॉन्टसुद्धा एडिटेबल आहे, सगळे एडिटेबल आहे. दसऱ्याच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा हा पॉपिन्स नावाचा फॉन्ट आहे, कमी बोल्डवाला. त्यानंतर आपला डायरेक्ट शुभेच्छुक लोगो आपण इथे तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेला आहे. जो आपला टायटल लोगो असतो, जो आपला लोगो आहे प्रॉपर लोगो, तो तुम्हाला उजव्या कोपऱ्यामध्ये दिलेला आहे. तशा प्रकारे तुमचा तुम्ही लोगो एडिट करून तुम्ही उजव्या कोपऱ्यामध्ये, डाव्या कोपऱ्यामध्ये जिथे तुम्हाला आवडेल तिथे तुम्ही लावू शकता. टेक्स्ट लोगो असू दे किंवा डायरेक्टली कॅलिग्राफी लोगो असू दे, हे तुमच्यावर अवलंबून आहे. तर मेन म्हणजे आपला जो तिन्ही स्टेपमधला पासवर्ड तुम्हाला मिळून गेला असेल, डिझाईनसुद्धा आपली कम्प्लिटली तुम्हाला आवडलेली असेल, पासवर्डसुद्धा मिळून गेलेला असेल तर तो पासवर्ड घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये जा, लिंक डाउनलोड करा, लवकरात लवकर पी एन जी मटेरियल ते सुद्धा डाउनलोड करा. आणि आपण अशाच प्रकारे हा जो बॅनर आहे तो तुमच्यामध्ये तुम्ही बनवा आणि आपल्याला दाखवा, अशी आमची विनंती आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून विसरू नका. धन्यवाद.